नमस्कार मित्रांनो, Horror marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिस्टर सौरभ यांनी पाठवलेला एक भुताटकी अनुभव सांगणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता गोष्टीला सुरुवात करूया. नमस्कार, मी सौरभ. ही गोष्ट मला माझ्या आजोबांनी सांगितली होती. मी आठवीला असताना उन्हाळ्याच्या सुट्टीत आजोळी गेलो होतो. उन्हाळ्यात माझ्या मामाच्या गावची जत्रा असायची, म्हणून आई आणि मी आवर्जून जत्रेच्या वेळी जायचो. तेव्हा आम्ही सर्वजण घरात उकाडा होत असल्याने गच्चीवर अंथरूण टाकून झोपायचो. त्या दिवशीसुद्धा आम्ही सर्वजण गच्चीवर झोपायला गेलो होतो, पण मामा काही दिसत नव्हता. मी आजीला विचारलं तर ती म्हणाली, मामा गेला असेल तमाशा बघायला. मी सहजच आजोबांना विचारलं, आजोबा तुम्ही गेलात का कधी तमाशा बघायला? यावर ते म्हणाले, हं, तमाशा? आपल्या घरात तमाशाचा नाद माझ्या इतका कोणालाच नव्हता. पण एका वर्षी तमाशापायी माझा जीव जाण्याची वेळ आली होती. तेव्हापासून काही गेलो नाही बघ. अक्षरशः भूताच्या तावडीत सापडलेलो मी. भूताचं नाव ऐकताच माझे कान टवकारले आणि आजोबांना किस्सा ऐकवण्याचा हट्ट मी केला. आजोबांनीही त्यांची कहाणी सांगायला सुरुवात केली. मला तमाशा बघायचा लय नाद होता बघ. आजूबाजूच्या कुठल्याही गावात तमाशा असू दे, मी आणि माझा मित्र सखाराम आम्ही दोघं जायचोच आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच घरी यायचो. एकदा असंच बाजूच्या गावात तमाशाचं फळ आलं होतं. सखाराम बाहेरगावी गेला होता. मग काय, तरी पण मी गेलो एकटाच चालत. त्यावेळी काही इतकी वाहनांची सोय नव्हती बाबा. आणि हा एक सांगायचंच राहिलं, तेव्हा गावच्या लोकांचं म्हणणं असं होतं की गावाच्या वेशीवर त्या पिंपळाच्या झाडावर भूत आहे म्हणून. ते भूत बाईचं पण रूप घेऊ शकतं आणि माणसाचं बी. आणि रात्रीच्या वेळी तिथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास द्यायचं. मला काही ते खरं वाटायचं नाही. रात्रीच्या वेळी गावात कोणी चोर शिरू नये म्हणून पसरवलेल्या त्या अफवा. तर त्या दिवशी मी तमाशाला जायचं ठरवलं. तुझी आजी तर जाऊच देत नव्हती एकट्याला. मी म्हणलं संध्याकाळी आपण जाणार आणि डायरेक्ट उद्या सकाळीच येणार, मग काय प्रश्न आहे भूताबिताचा.
तुझ्या आजीचं न ऐकून मी निघालो एकटाच. पण त्या दिवशी माझ्या नशिबात त्या भयानक गोष्टीची गाठ पडणंच लिहिलं होतं. त्या गावात मी पोहोचलो. मस्त तमाशाचा कार्यक्रम रंगला होता. पण मध्येच कुणाची तरी भांडणं लागली. भांडण इतकं वाढलं की तिथेच दंगा सुरू झाला. सर्व लोकांची पळापळी, राडा. मग काय, मी पण त्या गर्दीतून कसाबसा बाहेर पडलो. आता काय अशा वातावरणात गावात थांबून काही उपयोग नव्हता. तेव्हा मी सरळ आपल्या घरची वाट धरली. मनात कसली भीती नव्हती. मी माझं आपलं गाणं गुणगुणत चाललो होतो. रात्रीचे 2:30 वाजले होते. रस्त्यानं भयान शांतता होती. आणि जसं मी आपल्या गावाजवळ पोचलो तसं लांबूनच मला ते भलं मोठं पिंपळाचं झाड दिसलं. मी थोडासा घाबरलो. खरंच खूप भयानक होतं ते. सगळीकडे अंधार पसरला होता. पण त्या झाडाभोवती एक मंद प्रकाशाचं वलय होतं. मला भीती वाटू लागली. मग मी शांतपणे चालायला लागलो. इकडे तिकडे न बघता सरळ रस्त्याकडे पाहत मी माझा चालायचा स्पीड थोडा वाढवला. जसं मी त्या पिंपळाच्या झाडाजवळ पोहोचलो तेव्हा एक थंड वाऱ्याची झुळूक माझ्या कानात शिरली. मी शहारलो. असं वाटलं की माझी पावलं जागेवरच पडताय. मी पुढे सरकतच नव्हतो. आणि तेवढ्यातच कुणीतरी मागून मला आवाज दिला.
गण्या, हे गण्या, चल माझ्याबरोबर.
ते शब्द ऐकताच माझे पाय लटलट करायला लागले. मी जागेवरच थांबलो. मागे वळून न बघता तिथूनच विचारलं, कोण आहेस तू? मागून आवाज आला.
मी रघु. ओळखलं नाहीस होय मला?
रघु माझा मित्र होता. त्या दिवसाच्या एक वर्ष आधीच तो वारला. मग रघु कसा असू शकतो? माझ्या छातीत भीतीनं धडधड वाढायला लागली. मी भीत भीतच मागे वळून पाहिलं तर मागे कुणीच नव्हतं. मी माघारी वळून घराकडे धावू लागलो. पण हे काय, माझी पावलं जागेवरच पडत होती. त्या पिंपळाच्या झाडाला मी मागे टाकूच शकत नव्हतो. माझ्या मागून चित्र विचित्र आवाज मला येत होते. बाईच्या हसण्याचा आवाज, रघुचा आवाज
गण्या, हे गण्या.
आणि कोणीतरी माझ्याजवळ येत असल्याचा पावलांचा आवाज. तेवढ्यात मागून माझ्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला आणि मी जागेवरच बेशुद्ध पडलो.
दुसऱ्या दिवशी सकाळी गावातल्या लोकांना मी पिंपळाच्या झाडाखाली बेशुद्ध पडलेला दिसलो. त्यांनी मला घरी आणलं. मला काहीच कळत नव्हतं की मी बेशुद्ध कसा पडलो, नंतर काय घडलं. पण रात्री अनुभवलेल्या त्या भयानक प्रकाराची भीती अजून माझ्या मनातनं जात नव्हती. तापानं फणफणलो मी. मग घरचे मला भक्ताकडे घेऊन गेले. त्याने काहीतरी झाडफूक जादूमंतर केलं आणि म्हणलं घेऊन जा याला, काही होणार नाही. पण तरी अजून 5-6 दिवस माझ्या अंगावरचा ताप काही उतरला नव्हता. गावातले लोक म्हणायचे माझ्या गळ्यात हनुमानाचं लॉकेट होतं म्हणून वाचलो मी. काय खरं आणि काय खोटं देवालाच माहीत आता. पण त्या दिवसापासून आणि आजच्या दिवसापर्यंत मी कधी तमाशाला गेलो नाही.